लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा. Hey guys, me Rohan Tayde, welcome to my YouTube channel. तर मी आज चाललो आहे फॅमिलीला घेऊन pagoda फिरायला. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, सगळं सांगतो काय काय होणार आहे, काय काय धमाल होणार आहे. हे आमची आजी, हे आत्या, इनको तो आप जानते ही हो. आता आम्ही चाललो आतमध्ये पेगोडामध्ये, दाखवतो तुम्हाला. हां, आता आम्ही चाललोय बोटमध्ये. पहिल्यांदा बोटमध्ये बसले, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला एवढं छान वाटतं ना की आता फक्त जिंदगीमध्ये कधीच बसलो नाही.
चालू आहे आता.
हां,
पेगोड्याला चाललो ना.
तुम्हाला कसं वाटतंय मामा?
तेच आपलं एक नंबर.
हाय हाय कर बच्चा, हाय कर बच्चा, हाय.
हाय करा, हाय करा.
हाय.
कसं वाटतंय आजी? लाईक करा, फॉलो करा. हां, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा. बोला.
अडीच तोंड फिरून घेणार हा.
इथं खाली बस पाय टाकायच्या टायमाला.
अरे नाही जमली काय? मी मागे कॅमेरा दाखवला. हो मग. हे नुसतं कॅमेरा त्यासाठी पुढे पुढे करता. हा.
सँडविच, मॅगी, आमलेट, बुर्जी, व्हेज थाली, नॉनव्हेज थाली, चायनीज, पाणी बॉटल, कोल्ड ड्रिंक, चहा, कॉफी, उसाचा रस, लस्सी, छास, लिंबू पाणी, फ्रूट ज्युसेस, आंबा, काकडी. आपण या सर्वांचा नक्की
हा, लाईक करा, फॉलो करा.
वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी, सँडविच, मॅगी, आमलेट, बुर्जी, व्हेज थाली, नॉनव्हेज थाली, चायनीज, पाणी बॉटल, कोल्ड ड्रिंक, चहा, कॉफी, लिंबू पाणी, आंबा, काकडी.
हा, जय भीम.
आपण या सर्वांचा नक्की लाभ घ्या.
ये. हे पोळी आहे. एक एक घास, एक एक घास. रोहन.
हा.
असं खा, घे करू ना. ते कॅप दे जेवण. हो ना, कॅप दे.
याची काय चालू आहे? हे बघा, हे सर्व आपलीच गँग आहे. जिधर नजर जाएंगे वो उधर अपने गँग है सब. हा, काय काप्या?
काप्या आपण अजंठ्याला काढल्या होत्या तशा.
हे इकडे मा मोबाईल आहे तेवढा पैशाचा.
नाही ना.
तप करायला बसतात ना.
आणि हजार माणसातून एकच म्हणजे एकदम तोच निघतो. हे मोठं दिसतं, हे छोटं बी दिसतं ना आपल्याला.
आता झाला आमचा pagoda पाहून, आता आम्ही चाललो घरी. डायरेक्ट घरून डायरेक्ट पुणे. भेटू आता नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. हां बोल बोल.
बाय.
हां बाय बाय.